शिवाजी महाराज यांच्या संबंधाबरोबर आणि दासबोध ग्रंथाचं लेखन यामुळे समर्थांची शिवथर सर्वांना आकर्षित करते पण दहा वर्ष दासबोध लेखन झालेली खरी शिवथर धळ वेगळीच आहे असे आता सिद्ध होऊ लागले आहे स्वयंभू शिवथरगळ आहे हे अशा घरी स्वयंभू शिवथरगळ आहे की याच्यामध्ये जी काही वर्णनं रामदास स्वामींनी दिलेली आहेत ती सर्व वर्णनं इथं लागू आहेत हे या ठिकाणी त्याची वर्णन इतिहासातली वर्णन समाजातले वर्णन त्याच्यानंतर पुरावे पुरावे त्याच्या ते, पुरा बरोबरचे त्याच्या बरोबरचे असणारे सामाजिक पुरावे हे तिन्ही प्रकारचे पुरावे आम्हाला ज्यावेळेला मिळाले त्यावेळेला आम्ही निश्चित करेल शिवथरगळी प्रचलित शिवथरगळी दहा वर्ष दासबोध लेखन कसं झालं असावं असे प्रश्न उपस्थित होतात पण नव्या स्वयंभू शिवथरघळीनं या शंकेचं निरसन केलं आहे आणि दहा पावसाळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या शिवथरघळीमध्ये पावसाळ्यामध्ये माणूस भिजतो तर तो जे काही लेखन करीत का असेल ते सुख कसं राहील तिच्या मात्र ती परिस्थिती नाही इथे कडेने वाहते ती रामगंगा ही रामगंगा जरी वाहत असली तरी ती वर्ण वाहते आणि खाली पोहोचते तिच्या त्या तुषारांचा जग तुषारांचा संबंध या घडीशी येत नाही नवी स्वयंभू शिवथरघळ दुर्गम जागे आहे पण सामान्य समर्थ भक्त या ठिकाणी येऊ लागले आहेत त्यांना येथे नवे अनुभव मिळतात आतमध्ये खूप अशी माती वगैरे होते सुरुवातीला लोक यायला घाबरत होते तिथे आतमध्ये कोल्हे स्वतःहून सुरुवात केली नंतर मग सगळे हळूहळू लोक यायला लागले समर्थ रामदासांच्या या स्वयंभू शिवथरघळीच्या अभ्यासात शिवरायांसाठी केलेला नवस म्हणून पहिला गणेशोत्सव याच घडीजवळ रामदास पठारावर सुंदर मठात झाला असे नवे तथ्य दिसत आहे स्वराज्यातला आणि महाराष्ट्रातला पहिला गणेश उत्सव जो समर्थांनी महाराष्ट्रात सुरू केला केला कोकणात के कोकणात महाराष्ट्रभर झाला हा महाराष्ट्रातला जसा पहिला गणेश उत्सव आहे तसा स्वराज्यातला पहिला गणेश उत्सव आहे शिवकालीन इतिहास आता जाती धर्माच्या नावानं विडंबित केला जात आहे त्यातून नव्या स्वयंभू शिवथर घडीमुळे आता समर्थ रामदास आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधावर सुद्धा प्रकाश पडू शकेल रायगड जिल्ह्यामध्ये समर्थांनी दासबोध जिथे लिहिला त्याचं एक दुसरं ठिकाण म्हणजे मूळ ठिकाण जे सापडलेलं आहे त्यामुळे या अनेक शंकांचं उत्तर या एका घडीमुळे सहज उलगडलं जात आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व दासभक्तांनी या इथे येऊन हो। या गडीचं दर्शन घ्यावं आणि याची सत्यता पडताळून पाहावी असंच म्हणता येईल किरण बाथम समय मुंबई रायगड